नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सैनिक तथा भारतीय प्रजासत्ताकाचे दुसरे पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांची जयंती. ही जयंती अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सरपंच मच्छिंद्र वाघमारे यांच्या शुभ हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. ह्या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, दीपक वाघमारे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, इस्माईल किनीवाले, सामाजिक कार्यकर्ते अलाउद्दीन किनीवाले, इबू शेख, संतोष सारोळे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयातील सफाई कामगारांचा स्वच्छता दूत म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे यांनी उपस्थितांना ज्येष्ठांच्या प्रतिष्ठेसाठी प्रतिज्ञा दिली. ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगणक परिचालक मारुती सरवदे यांनी केले, तर आभार ग्रामपंचायत सदस्य गजेंद्र वलसे यांनी मानले. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.